का ना तुमच्या भावानं पोरीचं लग्न राहिलं आणि पहिले पोराचंच लग्न काय केलं? पहिले पोरीचं लग्न करायला पाहिजे होतं बा, मग पोराचं करायला पाहिजे होतं. मग पोरीचं लग्न राहिलं आणि पहिले पोराचंच लग्न करून दिलं बापा.
नाही पंचफुला, चंद्रभान भाऊची पोरगी शिकू राहिली ना, मेडिकल नंबर नाही लागला तिचा, एम बी बी एस करू राहिली ते. आता तिचं आखरी वर्ष आहे एम बी बी एसचं, पुढच्या वर्षी करतो म्हणे दिवाळीनंतर लग्न. आता मग शिक्षण सोडून त्या पोरीचं लग्नच करतील का बापा?
मोठी आहे ना ते पोरगी, चांगली मोठी आहे ना, आतापर्यंत तर करून द्यायला पाहिजे होतं चंद्रभान भाऊनं लग्न. मोठी आहे ना ते पोरगी, आपल्या दीपक एवढी आहे ना, दीपकचं पा बरं लग्नही झालं, तिचं तर अजून लग्नच नाही झालं.
हा शिकू राहिली ना पोरगी, शिक्षण चालू असताना कसं लग्न करून देईन? तूही काही बोलतो बा, अलगच गोष्टी करतो.
हो वयस्कर करत आहे पोरीले घरी. अं, काय कशी दिसते ते पोरगी आता, किती वयस्कर दिसते तिचा चेहरा. हां पहिलेच लग्न करून द्यायला पाहिजे होतं चंद्रभान भाऊनं. नाही नाही अं, चांगला पोरगा येईन, चांगला पोरगा येईन, अं, वाट पाहिली आणि काही भेटला घेतला काही नाही.
काय ले बा, पोरगी किती हुशार होती ते लहानपणापासून, लहानपणापासूनच हुशार होती. दहावी बारावीत किती चांगले पर्सेंटेज पडले पोरीले. हा आणि चांगल्या मार्कानं पासही झाली, तिचा एम बी बी एसले नंबर लागला. मग शिक्षण अं, चालू असताना तिचं लग्न कसं काय करून देतील तिचे मायबाप, कसे काय करून देतील? म्हणून आता तिचं आखरी वर्ष आहे एम बी बी एसचं, पुढच्या वर्षी लग्न करून देतात तिचं दिवाळीनंतर.
हो तेही बरोबर आहे म्हणा.
आई आई मी काय म्हणून राहिलो?
काय म्हणून राहिला बाप्पा, काय काम आहे तुला माझ्यासोबत बाप्पा? काही पैसे गिशे तर नाही पाहिजे बाप्पा तुला?
नाही आई, पैसे नाही पाहिजे मला, थोडी परमिशन पाहिजे होती, तुझी परमिशन पाहिजे होती.
हां काय कायसाठी परमिशन पाहिजे होती, काय झालं?
आई मी काय म्हणून राहिलो, आमची कंपनी नाही का मला थोडंसं आमच्या ऑफिसच्या कामानं अं, याले पाठवत आहे, आपलं गोवा नाही का गोवा, गोव्याला पाठवत आहे. तर म्हटलं जाऊ का मग मी गोव्याले?
हां काही खर्च गिर्च नशीन लागत पैसे तर जाय ना बाप्पा, काय त्याच्यात नाही कंपनीचं काम आहे, तुला जाच लागेल, जाय ना मग, जाय ना बाप्पा, चांगली गोष्ट आहे, जाय ना गोव्याले.
अं, नाही नाही मी काय म्हणून राहिलो होतो की मी अन कविता बी जातो ना मग अं, गोव्याले, कविताला घेऊन जातो मी माझ्यासोबत. आता कंपनीच पुरा खर्च उचलत आहे तर मग काय, मग कविताला घेऊन जातो. लग्न झालं तर तरीपासून आम्ही कुठं घुमायला नाही गेलो तसंही, मग म्हटलं की थोडंसं घुमणं फिरणं होऊन जाते आणि तिला घेऊन जातो.
काय कविताला घेऊन जातं? तू या ऑफिसचं काम आहे आणि तिचं काय काम आहे रे तिथं, तिला काय घेऊन चालला? हां हां तिला नको घेऊन जाऊ, राहू दे.
अं, नाही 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 मी म्हटलं आता चाललो असतं घेऊन जातो तिला सोबत.
काय काम आहे तिचं, लय काम आहे का तिथं? हां ऑफिसचं काम करशील का तिले पाहिशील तू, तिले घुमवशील? राहू दे, काही न्यायची गरज नाही, घरी बी लय काम आहे, राहू दे.
पंचफुला जाऊ दे ना, अं, लग्न झालं तेव्हापासून तर कविताला कुठं घुमायला नाही नेलं त्यानं, तर दोन महिने झाले त्याच्या लग्नाले. अं, जाऊ दे ना, चालले दोघं नवरा बायको तर जाऊ दे. तशी कंपनी खर्च उचलणार आहे ना, तुला कोणते पैसे लागणार लागणार आहे, कोणते पैसे द्यायचे आहे, जाऊ दे, जाय रे जाय दीपक.
हां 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 हे माणूस तर पुरं सुनायला डोक्यावरच चढवते बापा, पुरं डोक्यावर चढवते. नाही म्हटलं मी ना तर नाही तर नाही, काही न्यायची गरज नाही आहे. तू ऑफिसचं कामान चालला तू, राहू दे, तिला काही नेऊ नको. तशी घरीले काम आहे, कुरड्या पापडं हे ते बनवायचे, कोण बनवीन मग का बरसात लागल्यावर बनवीन का ते? नाही नाही राहू दे.
पंचफुला जाऊ दे, आता मौका भेटला तर जाऊ दे ना, मग आता कंपनीच्या कामात चालला तर काय, तिकडेच चालला तर जाऊ दे ना कविताले बी.
ऐ माय बाई, काय आहे हो तुम्ही लागले का सुनाईची वकिली करायला? तुम्हाला नाही म्हटलं ना मी ना, तुम्ही मा म्हणतात बोलू नका, मा म्हणतात बिलकुल नाही बोलायचं तुम्ही ना. मी बोलली ना, अय नाही नाही जरे दीपक, तुला सांगितलं ना एक बार, सांगितलं ते सांगितलं. अन जाय तू तयारी कर, तुला जायचं आहे म्हणते ना गोव्याला, जाय तू आली बॅग गिग भर जाय.
हम्म, बरं आई ठीक आहे.
ऐ माय बाई, नाही म्हटलं वाटते दीपकले आत्यानं की कविताला नको घेऊन जाऊ, तरी मी म्हटलं होतं बरं की ऑफिसचं काम आहे असं म्हणून अं, घेऊन जा म्हणून, तरी नाही जाऊ दिलं वाटते आत्यानं. हे आत्यानं बस.
सुनबाई काय म्हणून राहिले, काय काम होतं?
अं, नाही नाही मामाजी, मी म्हणत होती आत्याला विचारायला आली होती की कायची भाजी बनवू म्हणून. आत्या कायची भाजी बनवतो आज? अं, भाजी का डाळ पालक बनव. अन माय त्या डाळ पालकमध्ये चण्याची डाळ घेऊन नको टाकशील, त्यानं ॲसिडिटी होते चण्याच्या डाळीनं, तुरीच्या डाळीमध्येच बनव. हं, ठीक आहे आत्या, अं, चण्याची डाळ नाही टाकीन, तुरीच्या डाळमध्येच डाळ पालक बनवतो. अं, जाय बनव. आणि मी काय म्हणत होती, अं, पन्ना बनवशील पन्ना, आता ऊन लय आहे, ऊन गिन लागते, अं, आंब्याचा पन्ना बी बनवशील. अं, बरं आत्या, पन्नाही बनवेन. का हो, तुम्हाला किती वेळ सांगू मी की मा म्हणतात बोलत नका जाऊ, मा म्हणतात काय बोलता तुम्ही, मी नाही म्हणून राहिली त्याले न्याचं कविताले, आणि तुम्ही म्हणता की जाऊ दे नेऊ दे, म्हणजे की असं झालं पाहिजे की पोराईनं तुम्हाला चांगलं म्हटलं पाहिजे, मला खराब म्हटलं पाहिजे ना, त्याच्या नजरमध्ये मी खराब झाली पाहिजे. कायले एवढं डोक्यावर चढू राहिले सुनाईले, एवढं डोक्यावर चढवसान तर डोक्यावर चढून नाचतीन ना सुना, हां नाचतीन ना डोक्यावर चढून, नवीन नवीन सून वायरी आहे ते, आणि तिला का बाहेर पाठवता का तुम्ही घुमायले? हां घुमायला पाठवता का बाहेर?
पंचफुला नवीन नवीनच घुमायला जात असतात, मग जाते का कोणी घुमायला? लेकर बाकरं झाले तर भेटते का कुठं घुमायला झाले? नवीन नवीनच जात असतात लोक, तर लग्न झाल्याबरोबर जातात बाप्पा घुमायले. आता तर दोन महिने झाले त्याच्या लग्नाला, जाऊ दे ना, हा घुमू दे थोडंसं, येऊ दे घुमून अं, दोघाईले. काऊन आपण तिथं गेलतो घुमायले, आपलं लग्न झालं होतं तेव्हा.
कुठं नेलं होतं तुम्ही ना घुमायला मला? कुठं नेलं होतं? मला तर नाही आठवू राहिलं तुम्ही ना घुमायला नेलं म्हणून मला कुठं.
काऊन भुलली का? मी तुला नेलं नव्हतं का? शेगावला नव्हतं गेलतो आपण घुमायला? शेगावला गेलो होतो ना.
हो हो घुमायला नेलं होतं, पुरा परिवार होता तुमच्यासोबत, आणि ते देवदर्शनाला नेलं होतं तुम्ही ना, घुमायला नेलं होतं का मला कुठं?
हा त्याला घुमणंच म्हणतात ना, नेलं तर होतं ना, एवढा जमाना होता जुना तरी तुला घेऊन गेलो होतो ना मी.
मला एकटीला नेलं का तुम्ही ना? तुमचा पुरा परिवार होता, तुमची आई, तुमच्या बहिणी, बहिणीचे लेकरं सारेच तर होते सोबत. हां मला काय एकटं नेलं होतं का तुम्ही ना कुठं घुमाले?
नेलं तर होतं.
हो नेलं तर होतं तुम्ही ना मला घुमायला, आणि आपण शेगाव कचेरी बी खाल्ली होती आहे का नाही?
मग जाऊ दे ना आता, येईल जाऊ दे घुमायले.
हो ना, अं, गेले तर होते ते शेगावले, गेले होते, गेले नव्हते का? मी बी तर गेलते त्याच्यासोबत शेगावले.
तू बी गेली होती, आता दोघाईले जाऊ दे ना एकटं घुमाले, का होते नवीन नवीन आहे, जातात घुमतात लेकरं.
राहू द्या तुम्ही, राहू द्या, अं, पाहिन मी माया माया पाहिन मी, मला कसं हँडल करायचं आहे तर मला काही दिमाग नका देऊ तुम्ही, मलाच खूप दिमाग आहे, राहू द्या.
पंचफुला कधीच नको ऐकत जाऊ तू माया, कधीच नको ऐकत जाऊ.
चुटकी मा मागं मागं म्हणतो, A for apple,
A for apple,
B for ball,
B for ball,
C for cat.
C for cat.
बरं चुटकी, आता तुला मी ना जे जे शिकवलं ना ते ते आता लिही तू, हां या पेजवर लिहू, आणि मग मला दाखव, मग मी तुला सांगतो तुला बरोबर लिहिलं का नाही. हां
बरं आहे, ठीक आहे.
हट माय बाई, मला कवितासाठी लय खराब वाटत आहे, तिनं कसा बसा प्लॅन बनवला होता गोव्याला घुमायला जायचा, पण आता तर नाहीच म्हटलं, शिदं शिदं नाही म्हटलं आत्यानं, नाही न्यायचं म्हणे तर नाही तर नाही म्हणे. सांग बाई काय करावं काही समजून नाही राहिलं मला तर, मला लय खराब वाटू राहिलं आता.
सुप्रिया, सुप्रिया, मी काय म्हणून राहिलो? कोणत्या विचारात आहे सुप्रिया? सुप्रियाला का माझा आवाज नाही राहिला का? मी आलो हे समजलं नाही का तिला? सुप्रिया,
ऐ माय बाई, कधी आले हो तुम्ही? कधी आले?
मी आताच आलो. तुला किती आवाज दिले मी ना? किती आवाज दिले? तुने एक आवाज नाही दिला. कोणत्या विचारात आहे तू? काय विचार करू राहिली?
काही नाही, कविताच्या बऱ्याच विचार करत होती बा.
काय झालं कविताले? काय विचार करत होती कविताच्या बाऱ्यात?
अव कवितानं दीपकनं आहे ना प्लॅन बनवला होता गोव्याला हनीमून्सला जायसाठी. तर विचारलं आत्याले आपल्या दीपक भाऊजीनं की नेऊ का म्हणून कविताला सोबत, आप ऑफिसकडून जायचं आहे म्हणे, मला गोव्याला पाठवत आहे तर घेऊन जातो म्हणे सोबत कविताला, आमचं घुमणंही होते म्हणे. आत्यानं सपशेल नाही म्हटलं. किती यानं प्लॅन बनवला होता त्या पोरीनं, किती नाराज होईन आता कविता, तोच विचार करत होती मी.
सुप्रिया, तू किती सोसतं, किती सोसतं तू दुसऱ्याच्या बाऱ्यात.
हो वा, आपल्याला तर जाले नाही भेटलं, कमसे कम तिला तर जाले भेटलं पाहिजे बिचारीले, असा विचार करत होती मी. का हो, तुमची आई तुमची कोणतीच गोष्ट टाळत नाही, तुमची हर गोष्ट ऐकते, तर तुम्ही म्हणून पहा ना तुमच्या आईले की जाऊ दे म्हणून कविताले दीपकसोबत घुमायले गोव्याले, म्हणा ना तुम्ही, म्हणून तर पाहताले एक बार.
नाही नाही बुवा, आईनं नाही म्हटलं ना तर आई नाही ऐकणार, नाही ऐकणार आई.
तुम्ही म्हणून तर पहा, तुमचं ऐकते ना तुमची आई, तुम्ही एक बार म्हणून तर पहा, ऐकलं तर ऐकलं.
बरं ठीक आहे, मी म्हणून पाहतो आईले.
खरंच का हो? तुम्ही म्हणसान का तुमच्या आईले म्हण जावं तेवढं बिचारीले जाले भेटून घुमाले.
हो म्हणेन मी. आता तू एवढी करू राहिली, एवढी दीपकच्या बाऱ्यात त्याच्या बायकोच्या बाऱ्यात चांगलं सोचू राहिली, एवढा विचार करू राहिली, मी एवढी नाही करू शकत का? म्हणेन मी आईले, आईला म्हणून पाहिन मी.
ठीक आहे, बसा तुम्ही हातपाय तोंड धुवा, मी तुमच्यासाठी चहा आणतो बनवून.
नाही नाही, राहू दे, बस तू बस. अं, मी आलो बाहेरूनच चहा पिऊन आलो मी.
का हो ताई, लई दिवसानंतर आपण बाहेर बसून जेवण करू आलो आहे ना, मस्त थंड थंड हवामध्ये मस्त जेवा वाटते बाहेर नाही? आज लई दिवसानं आपण बाहेर जेवायला बसलो. हो वा, मस्त वाटू राहिलं बाहेर जेवायला, अंदर तर निरा गरम होते नाही बाई, काही कसं कसं लागू राहिलं, लय ऊन तपू राहिलं ना. हो म्हणून म्हटलं तुम्हाला की टाटा घेऊन चालला बाहेर, बाहेरच अंगणात जेवण करू म्हणून. हो माय बाई, मस्त वाटू राहिलं. मी काय म्हणू राहिली, तू ना कविताला आवाज नाही दिला का हो? कविताला आवाज नाही दिला का जेवासाठी? कविता नाही आली तिचा ताट घेऊन जेवाले? अहो ताई, कविता आहे ना रडू राहिली तिच्या रूममध्ये, लय नाराज आहे बिचारी, आणि जेवण नाही करत म्हणे, काही नाही करत म्हणे. तरी मी जबरदस्तीने तिच्या रूममध्ये ताट देऊन आली तिले. तिला म्हटलं चला आम्ही बाहेर जेवण करत आहो अंगणात बसून, चल दोन घास शिल्लक धकतात म्हटलं, चल बाहेर अंगणात जेवायला बसू. ते म्हणे नाही म्हणे, माझी इच्छा नाही म्हणे ताई, इच्छा नाही म्हणे जेवायची. तरी मी तिला जबरदस्तीनं ताट दिलं मी तिले, म्हटलं दोन तीन घास खाऊन घे. म्हटलं जाऊ दे, नाही येत तर नाही येत बाहेर, अंदर तरी जेवण घे करून घेईन, दोन तीन घास खाऊन घेईन. रडूच राहिली सकाळपासून ते. हो माय, तिची लई इच्छा होती गोव्याला जायची. कोणाची इच्छा होती? काहून आपली नवीन नवीन लग्न झालं तर इच्छा नव्हती इकडे घुमायला जाऊ नवऱ्यासंग, तिकडे घुमायला जाऊ, पण आपल्याला भेटलं नाही जायले घुमायले. पण आपल्यासोबत जसं झालं तसं कवितासोबत नाही होऊ देऊ आपण, तिला तर पाठवूनच राहू गोव्याले घुमायले. हो ताई, सर्व बरोबर आहे, पण आता नाही ऐकीन ना, नाही ऐकीन आता, आपल्याला तर जाऊ नाही दिलं, अन् तिला जाऊ देईन का? मला नाही वाटत आता ऐकीन म्हणून. तुम्ही ना म्हटलं का नाही भाऊजीला, काऊन नाही म्हटलं की आत्याला म्हणून पा म्हणून? भाऊजीचं तर लय ऐकते आत्या, त्याची कोणतीच गोष्ट टाळत नाही, तर ताईनं म्हटलं तर जाऊ देईन. हो हो, चुटकीच्या बाबाला म्हटलं मी ना, मी ना म्हटलं की तुम्ही म्हणा आत्याला तुमची गोष्ट कोणतीच टाळत नाही आत्या, तुम्ही ना जे बी म्हटलं ते होच म्हणते, तर तुम्ही म्हणून पा म्हटलं एक बार की पाठवू दोघाईले गोव्याले घुमायले. तर म्हणत होते मला की म्हणतो म्हणे थोडं हातपाय तोंड धुतील, फ्रेश होतील, मग आत्या संग बोलतील. हो माय बाई, आत्या भाऊजीचं लय ऐकते, भाऊजीनं म्हटलं तर जाऊ देईन मग आत्या.
आत्याचं काय माय, आत्याने एक बार नाही म्हटलं की नाहीच असते. मग कोणीही म्हणू आत्याले, आत्या पाठवतच नाही. आपण बी म्हणून पाहू ना एक बार आत्याले, आपणही म्हणून पाहू. माय बाई मामाजीचं नाही ऐकलं, दीपकचं नाही ऐकलं, आपलं कुठून ऐकीन माय आत्या? आपल्याला तर गिनतच नाही काही, आपलं ऐकीन का? पण एक बार म्हणून तर पाहू, नाही तर मग आपण हडताल करू घरामध्ये, सुनाईची हडताल. त्या आत्या त्या हडतालचाही काही हर फरक नाही पडत. पण आपण एक बार म्हणून तर पाहू आत्याला, ऐकलं तर ऐकलं. बरं ठीक आहे, मग पटपट जेवण करून घ्या आणि जाऊ मग आत्याच्या रूममध्ये आत्याला म्हणाले. बरं ठीक आहे ताई. काय माहिती कविता बिचारी जेवली का नाही जेवली तर. हो व दीपक भाऊजी बी बरोबर जेवले नाही आज. हो मी दीपक भाऊजीलाच सांगून आली की आठवणीनं जेवण चारून देसान म्हणून. आता ते जेवते का नाही जेवत बिचारी पोरगी. हो बाई ना, तिच्यासाठी लय खराब वाटत आहे मला. का ना तू ना पणा नाही आणला का? मी ना आंब्याचा पणा बनवला ना, तोही आणायला पाहिजे होता. नाही बाई ना, मला तर दिसलाच नाही. अरे बापा, त्या फ्रीजमध्ये ठेवला ना, फ्रीजमध्ये नाही दिसला का तुले? हो का ताई, फ्रीजमध्ये ठेवला का? मी ना काही ध्यान नाही दिलं. तुम्ही ना बनवला ना पणा? हो वा, मी ना कच्च्या कैरीचा पन्ना बनवला. मी तेच तर विचारायला गेली होती आत्याला भाजीचं काय बनवतं. आता म्हणे डाळ पालक बनवशील म्हणे, आणि उनलं तर पुरायला म्हणे तर कच्च्या कैरीचा पन्ना बनवशील म्हणे, तर म्हणून मी ना बनवला बहिणा, पहिना पन्ना बनवला आणि फ्रीजमध्ये ठेवला. हो का ताई? ठीक आहे, मी आणू का मग फ्रीजमधून? राहू दे, दुपारी पिऊ मग आपण एखाद ग्लास, राहू दे आता. कविताच्या रूममध्ये जाऊन पाहिजे ना एक बार जेवण केलं का नाही केलं बिचारीनं तर. हो ताई विचारीन ना. चल माय बाई लवकर लवकर जेवण उरकून घे, मग आत्याला पाठवायचं आहे आपल्याला की कविताला पाठवा म्हणून दीपक भाऊजीसोबत घुमाले गोव्याले. चल मग पटपट जेवण करून घे, आत्याला म्हणू आपण. हो मला माहीत आहे आत्या तर ऐकीनच नाही आपलं, पण आता तुम्ही म्हणून राहिले तर चला म्हणून पाहू. नाही व कोणाला वाटते आपल्या नवऱ्यासंग घुम्या फिरायला जाऊ, नवीन नवीन लग्न झालं तर. जाऊ दे आपण म्हणू मग आत्याला म्हणून पाहू थोडंसं. हो ताई जेवण करून घ्या मग लवकर लवकर. माय बाई आज भाजी मस्त बनवली सुप्रियानं पातोळ्याची, मस्त जेवण झालं आज. आज शिल्लकच जेवण झालं थोडं, आणि जेवण झालं की कसं आळस येते माय, झोपच येते निरा, मला तर झोप येऊ राहिली. आई माय बाई ह्या दोघीच्या दोघी आल्या माय बाई, आणि लगे हातात गिल्लास गिल्लास घेऊन दोघी आल्या. काय काम आहे माय माझ्यासोबत? पण काय आणलं गिल्लासात नाही टाकून माय बाई, काही जमाल गोटा गिटा तर नाही आणला माय बाई टाकून माझ्यासाठी. काय सुप्रिया सविता काय म्हणून राहिल्या, कासाठी आल्या तुम्ही, काय झालं? आता तुम्हाला पणा लय आवडते ना, म्हणून तुमच्यासाठी आम्ही पणा घेऊन आलो. लय ऊन तर पुरायली, पिऊन घ्या बरं पणा, हे घ्या. माय बाई आताच तर जेवणासोबत पेला मी ना पणा, आणि डबल आणला का लगे? हो आता बाहेर लय ऊन आहे ना म्हणून आणला. पिऊन घ्या, तुम्हाला ऊन गिन नाही लागेल. ऐ माय बाई हे लाईनी कशी काय आली माय बाई गिल्लास गिल्लास घेऊन हातामध्ये? इले काय गरज पडली माय बाई? इले काही काम असलं तेव्हाच येते ही अशी, काही हे खा त्या ते खा त्या असं आणि तसं, आणि इले काय काम आहे माय माझ्यासोबत आता, कासाठी आली चोपडी?
सुप्रिया, तू इथं आहे का? मी तुला घरात नाहीच ढूंढू राहिलो. मी काय म्हणतो, माझी बूट नाही दिसले, बूट कुठं ठेवलंय? मला ड्युटीवर जायचं आहे ना.
ऐ माय बाई तुमचे बूट का? तुमचे बूट पलंगाखाली ठेवले ना. देव माय बाई जीवनली बी दे पणा, बिचारा एवढा उन्हात नाही ड्युटीवर चालला, दे दिले पणा, दे एक गिलास, दोन गिलास आणले ना, एक गिलास पणा जीवनले देऊन दे. जीवन पणा पिऊन घे बा, ऊन नाही लागत, पिऊन घे.
हो आई.
आणि उभे उभे नको पिऊ, बस थोडा पाच मिनिट बस, बसून पे.
हो आई.
दे सुप्रिया, जीवनली बी दे एक गिलास पणा. हो आता देतो ना.
सुप्रिया ठेवून दे, या टेबलवर ठेवून दे पे तुम्ही.
माया बी ठेवून दे सविता, माया बी अं, गिलास ठेवून दे टेबलवर. बरं आता हां सांगा आता काय काम आहे तुम्हाला माझ्यासोबत, काय म्हणायचं आहे? एवढं मस्का लावायला आल्या भारतनी पणा गिना घेऊन लगे, काय काम आहे माझ्यासोबत सांगा. ताई सांगा ना, सांगा ना आत्याले म्हणा ना. तू चालू कर ना, तू म्हण ना, ते मागं मागं बोलतो ना मी. नाही बाई ना, मला भेऊ लागते, तुम्हीच म्हणा, मग तुम्ही म्हणा, तुम्ही बोला, मग तुमच्या मागं मागं मी बी बोलतो. आता आम्ही काय म्हणून राहिलो होतो की कविताला पाठवून द्या ना गोव्याले. आता भाऊजी तर चाललेच ना गोव्याले ऑफिसतर्फे, ऑफिसवालेच खर्च गिर्च उचलणार आहे, तुम्हाला खर्चही नाही लागेल, तर जाऊ द्या ना थोडंसं कविताले घुमायले. तुम्हाला समजत नाही का? एका बारीत बोललं समजत नाही का? मी ना एक बार नाही म्हटलं तर नाही. अं, जाऊ द्या ना आता, एक हप्त्यासाठी तर चालले, जाईन घुमणं फिरणं होऊन जाते दोघायचं, नवीन नवीन लग्न झालेलं आहे, घुमून फिरून येतात, जाऊ द्या ना ताईले. राहू दे सविता, राहू दे, काही जायची गरज नाही आहे. आज ते चालली, उद्या तुम्ही दोघी जणी म्हणसान की तिला तर पाठवलं, आम्हालाही पाठवा, आम्ही बी जातो घुमायले. नाही नाही बापा राहू दे, न, काही नाही. नाही नाही आता आम्ही नाही म्हणत तसं, आम्ही नाही म्हणत. अं, तसंही वड्या गिड्या पापड्या गिपड्या बनवायचे आहे, कोण बनवीन, लय काम आहे घरी, काही जायची गरज नाही आहे म्हणा तिला. आता आम्ही बनवू ना, आम्ही बनवू ना, लवकर उठू सकाळी आणि पटपट बनवून घेऊ. हो आता आम्ही दोघी मिळून भातच बनवतो. हो हो मला माहीत आहे, तशा तुम्ही लय दोघी हुशार आहे म्हणून, पण कविताले काही पाठवत नाही मी गोव्याले, नवीन नवीन सुनवारी आहे, लोक काय म्हणतील, नाही नाही मी नाही पाठवत.
आई ऑफिसच्या कामानं चाललास ना आता दीपक अं, गोव्याले, तर जाऊ दे ना कविताले बी, का होते, येतील ना दोघं नवरा बायको घुमून, जाऊ दे ना.
नाही नाही रे बाप्पा, आज त्या दोघाईला पाठवून उल- उद्या तुमच्या दोघांच्या बायका म्हणतील की कविताला पाठवलं आम्हाला तर नाही पाठवलं, आम्हालाही पाठवा घुमायले असं आणि तसं. नाही नाही बाप्पा राहू दे, सरायले सारखं.
पण नाही, आजकालचा जमाना बदलला, आजकाल सगळेच जातात घुमायले, जाऊ दे ना घुमायले, येतात दोघं घुमून, मूड फ्रेश होते.
बरं मायबाई, आता तुम्ही सर्वजण एवढे नांदीच लागले मायावाल्या, तर म्हणा जाय म्हणा मायबाई, अं, जाय म्हणा गोव्याले. आता नाहीतरी चाललंच ना दीपक, दीपकची कंपनी दीपकले पाठवू राहिली गोव्याले, तर जाय म्हणा मायबाई, ये म्हणा घुमून फिरून.
बरं आता सांगतो मग मी तिला तयारी करायला.
बाबा पण वड्या पापडं कुरवड्या हे तुम्हाला बनवावं लागेल बरं, दोघीजणी मिळून बनवून घेसान ना?
हो आता आम्ही बनवून घेतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आम्ही सकाळी लवकरच उठत जाऊ आणि बनवून घेऊ दोघे मिळून.
बरं मग आणि लोणचं कविताच्या इकडे, कविता तिकडून आले की लोणचं टाकायला लावशील तिले, कविताच्या इकडे लोणचं टाकणं.
हो हो आता ठीक आहे ना.
हा पाय जीवन, तू न म्हटलं ना म्हणून मी कविताला पाठवू राहिली अं, दीपकसोबत, नाही तर कविताला मी जाऊन नसतं दिलं.
जाऊ दे नाही, चांगलं काम केलं, दोघं नवरा बायको येतील घुमून, मूड बी फ्रेश होते त्याचं. हां बरं मग ठीक आहे, मी चाललो ड्युटीवर.
हा पा तुम्ही दोघीजणी आता म्हणसान नका की कविताला पाठवलं घुमायले आणि आम्ही बी जातो घुमायले आणि फिरायले, ऐकणार नाही मी. तुम्ही माझ्या मागं लागले सगळेजण म्हणून मी ना कविताला हो म्हटलं, अं, येले जायचं गोव्याला जायचं, नाही तर मी ना तिला नाहीच म्हणून राहिली होती. आता तुम्ही दोघी नका म्हणसा ना आम्हाला इकडे जायचं आहे घुमायले आणि तिकडे जायचं घुमायले तर.
नाही नाही आता आम्ही नाही म्हणत काही.